राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे महिला वर्गाकडून सरकारचं कौतुक होताना दिसत आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेसाठी मोठी घोषणा केली आहे. महायुती सरकारने आता पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत राज्यातील दीड लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या महिलेला दर महिन्या पंधराशे रुपये मिळणार आहेत. या योजनेची सर्वत्र चर्चा झाली. मात्र विरोधकांनी भावांसाठी काही आहे का नाही असे म्हणत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सरकारने मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेचीही घोषणा केली. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार योजना आणत असल्याची टीका विरोधक करू लागले आहेत. राज्यातील बहिणींसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली असून जुलै महिन्यापासूनच या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चार लाख एकोणतीस हजार अर्ज प्राप्त झाल्याची माहिती अजित पवार यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अजितदादा बोलत होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.